लगेच फोन आला ते पण
गुड इव्हनिंग सगळ्यांना. सगळ्यांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बघतोय लक्ष्मीपूजन कसं करायचं. तर आपल्या आपल्याप्रमाणे आपल्या आपल्या प्रथेप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. तर हे सर्वप्रथम मी काय केलं, ते स्वस्तिक काढलं, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून मग त्याच्यावर आपल्याला लक्ष्मीनारायणाची फोटो ठेवलेला आहे. इथे आहे कलश, हा सगळा प्रसाद जो लागणार आहे आपल्याला तो. आणि अजून पूजा बाकी आपल्या आपण करतो. थोडंसं मांडून घेतलं मी अगोदर, म्हणजे तुम्हाला पण सोपं पडेल. लाईव्ह जास्त वेळ नाही घेणार आहे आपण, कारण सगळ्यांना काम आहे. आपण दोन दोन पानांचे म्हणजे जोड पानं घेतलेले, त्याच्यावरती एका पानावरती गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. अभिषेक करून घ्या अगोदर, आणि जर पूजा केली असेल तर स्थापना करून घ्या. एका पानावर गणपती बाप्पा, एका पानावर लक्ष्मीची मूर्ती असेल तर लक्ष्मीची मूर्ती, आणि एका पानावरती कुबेर भगवानची सुपारी किंवा मूर्ती जी आपण कोजागिरी पौर्णिमेला मांडली होती ना, तीच ठेवायची आपल्याला. या कलशला आपण एक स्वस्तिक काढून घेतलेला आहे, तुम्हाला स्वस्तिक दिसत असेल. सो रांगोळी, फुलांची रांगोळी, कुठली रांगोळी येईल ती काढायची. आणि हे असं आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर आता ही पूजा ना प्रत्येकाच्या रूढी परंप्रमाणे परंपरेप्रमाणे करायची असते. तर आपण हळूहळू काय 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 सुधारणा आणतो आपल्या स्वतःच्या प्रत्येकाच्या, म्हणजे जसं घरात होतं तसं करायचं. एखादं तुम्ही त्याच्यात ॲड केलं तरी घरातल्यांना कोणाला प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही करू शकता, नाही तर तुमच्या प्र परंपरेप्रमाणे करा. असं काही जरुरी नसतं. देवाला तुम्हाला फक्त तुम्ही भक्ती कशी करता हे फक्त पाहिजे असतं. पण हे गणपती बाप्पाचे सुपारी आपण ह्या पानांवरती ठेवतो. आपण गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि कुबेर भगवान यांना आपण ठेवलेलं आहे पानांवरती. जोड पानं इथं ठेवलेत. हे कुबेर भगवानांची, ही लक्ष्मी माताची आणि ही गणपती बाप्पाची सुपारी आहे. त्याच्यावरती आपण फुलं वाहून घेणार आहोत. अजून पूजेला सुरुवात केलेली नाही आहे, कारण आपला मुहूर्त नंतर आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त ही पूजा मांडली आहे. जर कोणाला पूजा मांडायला काही पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला समजलं पाहिजे की कशी करायची. तर आपल्याला ही केरसुनी ठेवताना अशीच ठेवायची. याच्या खाली आपल्याला तांदूळ व्हायचेत. पहिले मी तांदूळ वाहून घेतलेले आहेत. पूजा केलेली नाही म्हणून मी उचलून दाखवते. कुबेर भगवानांचा फोटो आणि कुबेर यंत्र पण आहे, लक्ष्मी माता लक्ष्मी यंत्र पण हे श्रीयंत्र पण आहे आणि इथे आहे गणपती बाप्पा. त्यांना सगळ्यांना आपण हळदी कुंकू, अक्षदा, फुलं सगळं वाहणार आहोत. इथे माझ्याकडे लक्ष्मीनारायणाचा फोटो आहे म्हणून त्याच्यावरती मी फुलाने पाणी वाहून त्यांची पूजा म्हणजे त्यांना अष्टगंध वगैरे लावून ठेवलेलं आहे. कलशला आपण स्वस्तिकचं चिन्ह काढून आपण कलशाची पण स्थापना केलेली आहे. कलशाला सगळीकडे पाच किंवा सात बोटं ओढायचे हळदी कुंकूची, नारळाला हळदी कुंकू वाहून घ्यायचे. फळं अवेलेबल असतील तर फळं ठेवाय ॲक्च्युली ठेवायचे असतात, पण नसतील तुमच्याकडे तर म्हणजे असतील तर ठेवून द्या. पाच किंवा सात धान्य ठेवायचे. आता मला अजून दोन वाट्या रेडी करायचेत, एवढं आहे माझ्याकडे ते मी ठेवून दिलं. आपल्याला इथे आपल्या घरात म्हणजे संपत्ती असेल तर थोडं सोनं, पैसे असं आपल्याला त्याची पूजा करायची. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला धने वगैरे वाहून घ्यायचे. आणि नंतर हा नैवेद्य आपण दाखवणार. आज बत्ताशाला आणि लाह्या बत्ताशाला खूप महत्त्व असतं. तर आपल्याला साधी पूजा करायची, असं काही नाही आहे की लक्ष्मीपूजन म्हणजे खूप मोठी पूजा करायची असते. हे सुटसुटीत मांडता यावं म्हणून मी असं मोठ्या मोठा कपडा देवाचा पसरला आणि त्याच्यावरती मी पूजा मांडलेली आहे. अजून आपण दीपप्रज्वलन केलेलं नाही आहे, कारण आपण दीप प्रज्वलन पहिल्यांदा करणार आहे तुपाच्या दिवाने. मग मी ह्याच्यामध्ये तेल घालून हा पण दिवा लावणार आहे. पंत्या मी ठेवले तिथे, पंत्या पण लावणार आहे. ह्या अशा पण पंत्या ठेवलेत आणि ह्या अशा तेलवाल्या पण. तेलाच्या आणि वातीच्या पंतीला आज खूप महत्त्व असतं. तर फक्त ह्या रेडीमेड पंत्या न वापरता आपलं म्हणजे ह्या पण आता खूप आता फॅशन आली म्हणून आपण वापरतो, ह्या पण बाहेर लावायच्या, पण घराच्या बाहेर तेलाच्या सुद्धा पंत्या लावायच्या आहेत. थोड्याशा का असेना, पाच सात अकरा अशा लावा, पण बाहेर पण लावायच्यात. मी देवाच्या पुढे पण लावलेत आणि बाहेर पण लावणार आहे. रांगोळीसाठी मला स्वतःला थोडे हेल्थ इश्यूज आहेत, तर मला रांगोळी काढायला खाली बसता येत नाही, म्हणून मी फुलांची रांगोळी काढली, कारण ह्याच्यामध्ये वेळ जास्त लागत नाही. तर आपल्याला हे असतं. आता इथे मी फराळाचं ताट ठेवणार आहे, जिथे फराळ मांडून त्याच्यामध्ये. तर जेव्हा मी करेल ना तेव्हा मी व्हिडिओ पण देईल तुम्हाला तो त्याच्यावरचा. ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी तर तुम्हाला त्याचा उपयोग नक्कीच होईल. आपल्याला ना इथे इथे ह्या तुळशीवर सॉरी केरसुनीवरती पण आपल्याला फुलं, अक्षता, सगळं हळदी कुंकू वाहून आपल्याला त्या तुळशी माता ह्याची केरसुनीची पण पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या आपल्याला पूजा करताना काय करायचं, तांदूळ व्हायचे पहिले. यांच्या खाली मी स्वस्तिक काढले, याच्या खाली पण स्वस्तिक काढलं होतं कलशाच्या खाली. पानं जेव्हा मी ठेवली ना जोड पानं, तेव्हा त्याच्या खाली पण मी तांदूळ ठेवलेत अगोदर आणि मग मूर्ती ठेवली. आपल्याला नंतर अक्षता वगैरे वाहूनच त्यांची पूजा करायची जेव्हा आपण पूजा करणार आहोत. मी अजून पूजा चालू केलेली नाही, मी ही फक्त मांडणी आहे. जेव्हा मी पूजा चालू करणार तेव्हा मी सगळ्यात अगोदर अजून मला स्वतःला आवर, आपण कसं आवरून बसतो ना साडी वगैरे घालून आज लक्ष्मीपूजन आहे ना, मग आपल्याला पहिला हात दीप, हा वाला दीप तुप तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग आपण तेलाचा दिवा प्रज्वलित करणार आणि मग आपण सगळी पूजा करणार. घरातले सगळेजण आजच्या पूजेला उपलब्ध असायला, सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन सगळी पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, मनापासून नमस्कार करायचा, आरती करायची, सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा द्यायच्या, प्रसाद घ्यायचा आणि मग ही पूजा आपली पूर्ण होते. आणि पूजा लक्ष्मीपूजा झाल्यानंतर लक्ष्मी पूजन वेळेवरती मुहूर्तावरती झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर फटाके फोडायचेत. कारण लक्ष्मी माता जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्याला फटाके फोडून तिचं हे करायचं, स्वागत करायचं असतं ना. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं. आपल्याला तुम्ही रांगोळी मी काढलेली नाही, पण तुम्ही पाहत असाल की लक्ष्मीची पाऊल तरी थोडीशी मी काढलेली आहेत, तेवढी तर आपल्याला रांगोळीला आज खूप मान असतो. तर एवढी लक्ष्मीची पावलं काढून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि मग फुलांची रांगोळी काढली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त काय करायचं आहे की लक्ष्मीचं स्वागत एकदम मोठ्या उत्साहाने करायचं आहे, म्हणून आपल्याला हे आज करायचं असतं. तर आता मी असं इथे चालूच ठेवणार आहे live आणि आपलं फराळाचं ताट इथे आणून ठेवते. जे पण आपण घरात काही गोडधोड बनवलं आहे, फराळ बनवला आहे, तो आपल्याला इथे पूजेसाठी नैवेद्यासाठी ठेवायचा आहे. जेव्हा आपण प्रत्येक पूजा करतो ना, फुलांना पण तेवढंच इम्पॉर्टन्स आहे. तर आपल्याला इथे फुलं वाहून घ्यायची. जे धान्य ठेवलेत ना त्याच्यावरती पण मी फुलं वाहून घेते.
आपल्याला इथे गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ खोबरं पण ठेवलं आहे गणपती बाप्पांच्या पुढे. जे घरात असतं ना उपलब्ध त्याची पूजा करायची. म्हणजे असं काही नाही की आपल्याकडे खूप सारे पैसे असायला पाहिजेत, खूप सारं सोनं असायला पाहिजे. जेवढं आपल्याला जमतं तेवढं करायचं आहे, पण लक्ष्मीपूजा करायची आहे, लक्ष्मीपूजन करायचं आहे, सर्वांनी करायचं आहे. इथे मी दिवा वगैरे नंतर लावणार आहे, फक्त पूजेची मांडणी कशी करायची याच्या live घेतले. आता आपण ह्या वाट्या घेतलेत पाच, एक म्हणजे तांदूळ, ज्वारी, धने, हरभरे म्हणजे कडधान्य धान्य सगळं घेऊ शकता. त्या एका वाटीमध्ये आपण बत्ताशांनी लाह्या ठेवलेत आणि ह्यामध्ये मी ठेवणार आहे मीठ. लक्ष्मी मातेला मीठ, खडे मीठ ठेवणार आहे. मीठ खूप प्रिय आहे म्हणून आपण मिठाची पण पूजा करणार आहे आज. सो मीठ मी घेते काढून आपल्यासाठी, आपल्या वाटीमध्ये ठेवण्यासाठी. आणि त्या मिठाचं पण आपण इथे मांडणी करणार आहोत आपल्या पूजेमध्ये. हे असं आपण इथे मिठाची पण पूजा करणार आहोत, म्हणजे आपल्या पूजेमध्ये मीठ पण मांडणार आहोत. माता लक्ष्मीला मीठ खूप प्रिय असतं म्हणून आपण मिठाची पण पूजा करतो इकडे. अशा प्रकारे सात नऊ अशा वाट्या भरून तुम्ही ठेवायचे. तुम्हाला जेवढे धान्य जमतील तेवढं ठेवायचे आणि जेवढं जेवढं म्हणजे धन संपत्ती जेवढं पण असेल ते ठेवायचे, तुम्हाला जसं जमेल तसं ठेवायचं. हे आता सगळ्यांवरती हळदी कुंकू, फुलं, अक्षता हे मी नंतर वाहणार आहे. कधी आपल्या जेव्हा पूजेला आपण सुरुवात करणार आहे तेव्हा. आपल्याला इथे देवाला नैवेद्यासाठी ताजं पाणी ठेवायचं आहे, उदबत्ती लावायची, धूप, आता मी धूप लावणार आहे तर धूप पण आपल्याला धुपासाठी इथे एक धुपासाठी मी ठेवणार आहे, धूप लावण्यासाठी. मग धूप लावायचा, कापूर आरती करायची जेव्हा आपली पूजा होते तेव्हा. हे सगळं मी नंतर प्रज्वलित करणार आहे, आत्ता नाही. इथे फक्त आता फराळाचं ताट एक ठेवणार आहे. आणि तुम्ही तुमच्या घरात पूजा कशी करता कमेंट करून सांगा.
मेसेज करू शकता की तुमच्या घरात पूजा कशी करता, अशीच मांडता की वेगळा प्रकार आहे तुमच्याकडे पूजेचा. आपण आता फराळाचं ताट ठेवतो. मी फराळाचं थोडं थोडं काढून ठेवलेलं नाहीये, मी आता काढणार आहे ते तुमच्यासोबतच. तुम्ही जिथे live जर आहात, तुमच्या पूजेची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तयारी करत करत तुम्हाला live बघायचं आहे, नाहीतर पूजा तशीच राहून जाईल तुमची live बघता बघता. अशा प्रकारे आपला आज लक्ष्मीपूजन. आपण जेव्हा सुरुवातीपासून जशी दिवाळी जवळ आली की सगळ्यांना टेन्शन असतं की आपल्याला हे करायचं ते करायचं, शेवटी आज तो दिवस उगवतो आणि मग आपण एकदम असं आणि सगळेजण आपण आपल्या देवीची आराधना करतो, तिची प्रार्थना करतो, तिची पूजा करतो, षोडशोपचारे पूजा करतो. तर त्याप्रमाणे आपल्याला सगळं करायचे आहेत, विधी पूर्ण करायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला जेव्हा तुम्ही पूजेला घेता तेव्हा तुम्हाला मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा असतो. अगोदर दुधाने पाण्याने असा अभिषेक घालून घ्यायचा असतो. अभिषेक नंतर मग तुम्हाला बाकीची पूजा करायची असते. अभिषेक करताना आपल्याला समजा गणपती बाप्पाचा अभिषेक करतो तर ओम गण गणपती नमः अकरा वेळा म्हणायचं. लक्ष्मी मातेचा अभिषेक करतो तर ओम लक्ष्मी माता की नमः असं म्हणायचं. अशा प्रकारे प्रत्येक देवाला ज्या ज्या देवांच्या नावाने कुबेर भगवानची सुपारी ओम कुबेराय नमः असं म्हणत म्हणत आपल्याला त्यांचा अभिषेक करायचा असतो. आणि अभिषेक केल्यानंतर मग त्यांची मांडणी करायची असते. हे मी सगळं मांडून मग तुम्हाला ते दाखवलं, कारण आज आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तुमच्याशी बोलता बोलता मी फराळाचं ताट भरते, म्हणजे तुम्हाला स्वागत करताना आपण कसं कसं करतो, कुठला आपण जे फराळ बनवतो ते नैवेद्याला ठेवायचं आहे. सगळा जो पण तुम्ही काही बनवता थोडा जास्त तर त्याच्यातला प्रत्येकातला आपल्याला नैवेद्याला ठेवायचं असतं. आणि आज लक्ष्मी माताला खीर आवडते, कुणी पुरणपोळी बनवतं, कुणी मग पुर पुरणपोळी कटाची आमटी त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. फराळाचं ताट जे आता मी इथे मांडते. आपल्याला लक्ष्मी मातासाठी फराळाचं ताट पण ठेवायचं आहे.
आणि अशा प्रकारे आपली ही पूजा इथे फक्त मांडणी झालेली आहे. अजून आपल्याला वेळ आहे पूजा करायला. मुहूर्त तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते की आजचा मुहूर्त नक्की काय आहे, म्हणजे पूजा आपण कधी करायची. तर आपल्या पूजेचा मुहूर्त संध्याकाळी नंतर होता, मी आता तुम्हाला सांगते. ज्यांना पण पूजा अशा प्रकारे मांडायची त्यांनी अशीच मांडून घ्यायची. तसा आज दिवसभर एकदम हा दिवस असतो ना आजचा एकदम शुभ असतो, त्यामुळे आपल्याला संध्याकाळी सहा नंतर पूजा करायची आहे. तुम्हाला अशा प्रकारे करायची असेल तर अशा प्रकारे करू शकता. तुमची प्र-, प्रथा जर वेगळी असेल तर तुम्ही तशी पण करू शकता. सो आपण आता दोन मिनिटात आपलं live संपवणार आहे. मी तुम्हाला पूजेचा मुहूर्त सांगितला की आपण live संपवणार आहे. पूजेचा प्रॉपर मुहूर्त मी तुम्हाला सांगते, बघून सांगते, कारण एक रॉंग नाही झालं पाहिजे. तसा तर असा प्रदोष काळ असतो, कारण आज अमावस्या होती ना, काल सोमवती अमावस्या होती आणि आज ती संपली, त्यामुळे आपल्याला काहीतरी असा थोडा वेळ आहे की त्या वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची. चला आपलं live आता इथे संपवूया आपण. संध्याकाळी सहा, तुम्हाला मी मुहूर्त सांगते की संध्याकाळी सहा दहा म्हणजे सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ चाळीसपर्यंत आहे आपला मुहूर्त. तर आपण सहापासून आठ चाळीसपर्यंत कधीही पूजा करू शकतो. एकदम शुभ मुहूर्त आहे हा. आणि प्रदोष काळ होता आज आपला दोन तास होता, त्यामुळे आपल्याला सहा दहापासून ते आठ चाळीसपर्यंत याच्यामध्येच आपल्याला पूजा करायची आहे.
तर तुम्हाला हे सगळं सांगितलं मी. ते धूप दीप दाखवायचं देवाला, कापूरची आरती करायची आहे, चंदन वगैरे असेल तर ते वाहा, ते लावा देवाला, अक्षता व्हायचा, दिवा लावायचा, मिठाई आपल्याला व ठेवायची देवापुढे, फुलं व्हायची. आज फुलांना खूप महत्त्व आहे आणि लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. लक्ष्मी मातेचा मंत्र सगळ्यांना माहिती आहे, आपल्या चॅनलवरती पण लक्ष्मी कुबेर मंत्र आहे, तर सगळ्यांनी म्हणायचं आहे. आज फक्त लक्ष्मी पूजेच्या दरम्यान काळे कपडे घालायचे नाही आहेत. काळ्याला आज अजिबात मान नाही. आपल्याला असे ब्राईट कलरचे कपडे घालायचे. आज आपला म्हणजे असा लाईटचा दिवस आहे, प्रकाशाचा दिवस आहे ना, तर आपल्याला असे चांगले कपडे घालायचे. ज्याने ज्याने live जॉईन केलं त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. चला, आपली live इथेच थांबवते मी. Thank you, bye bye.